नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला होलसेल भावामध्ये उपलब्ध गोड रसाळ आंबा यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर विनायक वाघमारे. संपर्क 9851917171 व 9851097171. चला तर मग साई फ्रुट्सला एक वेळ अवश्य भेट देऊया आणि होलसेल दरामध्ये केशर व हापूस आंबा घेऊया. आमचा पत्ता स्टेट बँकेच्या पाठीमागे, कर्जत शहर. चला तर मग या उन्हाळ्याची चव या गोड आंब्याने आणखीनच गोड करूया.
परेड! राष्ट्रध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सैल्यूट, सलामी शेष.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड उत्कल बंगा, चल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा, तव शुभ नाम जय हे भारत भाग्य विधाता, जय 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 हे.
परेड!
विश्व तिरंगा प्यारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रणाम पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा. महाराष्ट्र माझा गर्जा महा, जय जय महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानात च्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी को. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा.
जय श्रीमान, यहाँ पर ध्वजारोहण कार्यक्रम समाप्त हो. आगे के लिए आदेश. परेड बगल शेष. ऑफिसर तीर्थ वापस करेंगे. तीर्थ वापस. ऑफिसर सावधान. परेड विसर्जन.
66वी महाराष्ट्र दिनाच्या स्थापनेच्या अनुषंगाने सर्व कर्जतवासियांना आणि सर्व नागरिक सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सध्या कर्जत तालुक्यामध्ये टंचाई परिस्थिती आहे आणि या टंचाईच्या अनुषंगाने सर्व नागरिकांनी पाणी जपून वापरावी आणि पाण्याचा अपव्यय टाळावा. सर्वांना सुखसमृद्धी, पावसाळा येईपर्यंत पाण्याचा थेंब ना थेंब बचत करून सर्वांनी आपली सर्वांची सुखसमृद्धी वाढवावी. आजच्या महाराष्ट्र दिनाच्या अनुषंगाने सर्वांना शुभेच्छा देतो.
आज 1 मे महाराष्ट्र दिनाच्या संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. महाराष्ट्र हे राज्य देशामध्ये एक नंबरला निर्माण झालेले, त्याची प्रगती अशीच सातत्याने टिकून राहावी. शिवबाचा महाराष्ट्र हा कायम असाच राहावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि.